नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुळशीजवळ चुकूनही ठेवू नयेत या वस्तू. आज आपण वास्तू टिप्स पाहणार आहोत की तुळशीजवळ कोणत्या वस्तू ठेवू नयेत. चला तर मग सुरू करूया. तुळशीला हिंदू धर्मात विशेषतः महत्त्व आहे. शास्त्रानुसार दररोज घरात तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि शुभ परिणाम दिसू लागतात. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरात तुळशीचे रोप लावायलाच हवे. मात्र वास्तुशास्त्रात घरात ठेवल्या जाणाऱ्या तुळशी रोपाबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत जे पाळणे आवश्यक आहे. या गोष्टीचे पालन न केल्यास घरात सकारात्मक परिणाम दिसू लागतात. पुढील काही गोष्टी आहेत ज्या तुळशीजवळ अजिबात ठेवू नयेत. एक, तुळशीजवळ कधीही चप्पल किंवा बुटं घालू नयेत. असे करणे शास्त्रात योग्य समजले जात नाही. अनेकांना कुठेही चप्पल काढायची सवय असते. त्यात जर तुम्हालाही अशी सवय असेल तर ती आजच बदला, कारण या सवयीमुळे घरात वाद होऊ शकतात. दोन, तुळशीच्या आसपासची जागा स्वच्छ असावी. येथे कचरा होणार नाही याची काळजी घ्यावी. देवी तुळशीला लक्ष्मीचे रूप समजले जाते, त्यामुळे तुळशीच्या आसपास कचरा होणार नाही याची दक्षता घ्यावी. तीन, वास्तुशास्त्रानुसार तुळशीजवळ शिवलिंगही ठेवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. चार, घरातील केरसुनीही तुळशीजवळ ठेवू नये. असे केल्याने घरात आर्थिक समस्या निर्माण होण्यास सुरुवात होते, त्यामुळे घरातील केरसुनी तुळशीजवळ ठेवू नये. पाच, शास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे रोप लावू नयेत. ही दिशा पूर्वजांची आणि यमराजाची दिशा मानली जाते, त्यामुळे तुळशीचे रोप या दिशेला लावू नयेत. सहा, तुळशीची लागवड जमिनीत करू नये. तुळस कायम कुंडीत किंवा वृंदावनातच लावावी. सात, तुळशीजवळ चुकूनही काटेदार वनस्पती ठेवू नयेत. असे केल्याने घरात वादविवाद होतात, त्यामुळे याचीही काळजी घ्यावी. आठ, तुळशीजवळ अंधार होणार नाही याची काळजी घ्यावी, त्यामुळे तुळशीजवळ संध्याकाळी दिवा हा लावावाच. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की तुळशीजवळ चुकूनही या वस्तू ठेवू नयेत, अन्यथा सकारात्मक ऊर्जा संचारणार नाही किंवा वास्तुदोष निर्माण होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.